MORSHI शहरातील बालाजी लॉन येथे राम जन्मोत्सव सप्ताहाअंतर्गत न्यू जनरेशन केअर फाउंडेशन व रामनवमी उत्सव समिती व विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल प्रखंड यांच्या विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 95 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रे देण्यात आले. रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीस मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करून रक्तदानाला सुरुवात करण्यात आली. सदर रक्तदान शिबिरास Maharashtra राज्याचे कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांनी भेट दिली होती. न्यू जनरेशन केअर फाउंडेशनचे अध्यक्ष नवीकुमार पेठे यांच्या हस्ते डॉक्टर अनिल बोंडे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे धर्मप्रसार प्रमुख राजेश घोडकी व बजरंग दल प्रखंड तसेच न्यू जनरेशन केअर फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्त संकलनासाठी बडनेरा येथील गाडगेबाबा रक्तपेढीचे चमू आली होती.
और श्री राम नवमी उत्सव की आप सभी को हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। और यहाँ पे बहुत ही अच्छा एक कार्यक्रम आज कार्यान्वित करने में आया है, रक्तदान शिविर का, और बहुत उत्साह से MORSHI के सभी युवक उसको प्रतिसाद दे रहे हैं। अभी तक के 22 लोगों का रक्तदान का कार्यक्रम हो चुका है और 100 लोगों का टारगेट आज ऐसा लग रहा है कि 1 या 1:30 बजे तक पूरा हो जाएगा।
दरवर्षीप्रमाणे यंदाही MORSHIमध्ये शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. मागील 2 वर्षामध्ये कोरोनामुळे जो या शोभायात्रेमध्ये ब्रेक लागला होता, यावर्षी पूर्ववत शोभायात्रा दरवर्षीप्रमाणे यंदा होणार आहे. यावर्षी आपण या शोभायात्रेच्या स्वरूपानं श्रीराम जन्मोत्सव उत्साह सप्ताह सुरू केला आहे. तो 7 दिवसाचा सप्ताह आहे. त्यामध्ये आपण दररोज विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. काल गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपण मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलेलं होतं. सोबतच दररोज महाआरतीचं प्रत्येक मोठ्या मंदिरामध्ये आयोजन केलेलं आहे. आणि आज आपण भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. आज या शिबिरामध्ये भरपूर संख्येनं उत्साह तरुणांचा संचारत आहे. खूप व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे हे रक्तदान सुरू आहे. आणि यासोबतच आपण पुढे 7 दिवस सुद्धा असेच कार्यक्रम राबवत आहोत.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, MORSHI.